नमस्कार मित्रांनो, swamiakkalkoti YouTube वाहिनीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण एका अशा प्रेरणादायक विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी प्रश्न म्हणून उभा राहतो. यशात जास्त महत्त्व परिश्रमाचे असते की भाग्याचे? अनेकांना वाटतं त्याचं भाग्य चांगलं म्हणून त्याला यश मिळालं. पण खरा प्रश्न असा आहे, भाग्य कोणाच्या दारात केव्हा येईल हे कोणालाच माहीत नसतं. मात्र परिश्रम परिश्रम ही आपल्या हातात असते आणि आपल्या हातात असलेल्या गोष्टींची शक्ती कधीही कमी लेखू नये. भाग्य म्हणजे एखादी अनअपेक्षित संधी आणि परिश्रम म्हणजे त्या संधीला पकडण्यासाठी केलेली तयारी. कधी विचार केला आहे का, ज्या दिवशी एखादी मोठी संधी आपल्या समोर येते तो दिवसच महत्वाचा नसतो, तर त्या आधी केलेला प्रत्येक दिवसाचा प्रयत्न महत्वाचा असतो. काही जणांना संधी मिळते पण ते तयार नसतात, तर काहींना छोटीशी संधी मिळाल्यासुद्धा ते तिचं मोठं यशात रूपांतर करतात, कारण ते तयार असतात. आपण कोणालाही मोठं होताना पाहतो आणि म्हणतो त्याचं भाग्य जोरात होतं, पण आपल्याला दिसत नाहीत त्याच्या रात्री जागून केलेला परिश्रम, अपयशातही न सोडलेला संयम आणि घामाने भिजवलेला प्रत्येक दिवस. भाग्य जर कधी कधी सहाय्य करत असेल तर परिश्रम दररोज तुमच्या मागे उभा असतो. खरं तर भाग्य हे एका दारासारखं आहे. दार उघडू शकतं, पण त्या दारातून पाऊल टाकून पुढे जाण्याचं धाडस परिश्रमच देते. इतिहासात बघा, ज्यांनी नाव कमवलं ते भाग्यवान नव्हते, ते परिश्रमी होते. त्यांचं भाग्य तेव्हाच चमकलं जेव्हा त्यांनी स्वतःला इतकं तयार ठेवलं की संधीने त्यांना ओळखत म्हणावं, हा माणूस तयार आहे. काही लोक भाग्य येण्याची वाट पाहतात, तर काही लोक भाग्याच्या आधीच पुढे निघून जातात. जगात असेही अनेक लोक आहेत की ज्यांचं भाग्य कदाचित दुर्बल असेल, पण त्यांचं परिश्रम इतकं दृढ असते की ते दुर्बल भाग्यालाही त्यांच्या बाजूने उभं करतात. भाग्य तुम्हाला एखादा मार्ग दाखवू शकतं, पण तो मार्ग चालून जाण्याची शक्ती परिश्रमच देते. आणि प्रवासात अडथळे आले तर त्यांवर मात करण्याची दृढताही परिश्रमातूनच येते. मग मित्रांनो, आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी भाग्याची वाट पाहतोय की मी स्वतःचं भाग्य तयार करतोय? कारण शेवटी भाग्य जरी दार ठोठावत असेल तरी दार उघडण्याचं काम आपल्यालाच करावं लागतं आणि दार उघडल्यानंतर आत काय घडवायचं ते पूर्णपणे आपल्या परिश्रमावर आणि इच्छाशक्तीवर अवलंबून असतं. म्हणून आजपासून एक गोष्ट ठरवा, भाग्यावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवा, कारण परिश्रम कधीही अपयशी जात नाही. ती कधीकधी उशिरा फळ देते, पण फळ नक्की देते. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या भागात आणखी एका प्रेरणादायी विषयासह भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.